नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही लोक? जय हिंद, जय महाराष्ट्र. आज मी तुम्हाला माझी YouTube journey आणि लाईफ जर्नीबद्दल सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला माझं नाव सांगते. माझं नाव आहे पायल रवींद्र द्रेत, जे तुम्ही मला payals amazing vlog या चॅनलवरती तुम्ही मला रोज पाहता. कोणताही रेसिपी व्लॉग किंवा व्लॉग व्हिडिओ कोणताही आणला नाही आहे, तर आज मी माझ्या लाईफ जर्नीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर चला सुरुवात करूया. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की त्याचं बाळ गुबगुबीत असावं. माझ्या आईवडिलांची पण हीच इच्छा होती आणि मी झाली त्यावेळेस खूप गुबगुबीत होती, म्हणजे चांगलीच गुबगुबीत होती. आणि मी झाली त्यावेळेस 4 किलोची होती. माहिती तुम्हाला? माहिती असेल ना? <laughs> मी आहे ना. आणि पण देवाला हे मंजूर. आमची फॅमिली खूप खुश होती, कारण 60 वर्षानंतर करीब करीब माझ्या आजीनंतर मी झाली, त्यामुळं सगळे आनंदी होते. आणि त्यातच मला पॅरालिसिसचा अटॅक आला पहिला. आणि त्याच्यानंतर मग पप्पांना काय करावं समजत नव्हतं. आणि डॅडींना पण, डॅडी म्हणजे माझे चाचू, त्यांना पण सुचत नव्हतं काय करावं. चाचूंनी आणि माझ्या पप्पांनी खूप प्रयत्न केले, खूप कुठं कुठं फिरले माझ्यासाठी, म्हणजे डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांनी पण शेवटचं सांगितलेलं, हे बाळ जगू शकणार नाही, जगू शकलं तरी बोज बनून जाईल. आणि तसं तर काही झालं नाही, पण वाटलं नव्हतं कोणालाच की मी जगू शकणार म्हणून. पण माझ्या पप्पांनी आणि माझ्या ते 3 माणसं म्हणजे माझी मम्मी, माझे पप्पा आणि माझे चाचू, म्हणजे जे माझे डॅडी लागतात. तर देवाला पण हार मानावी लागली या तिघांपुढं, कारण म्हणजे प्रयत्नांपुढं <laughs> या लोकांनी खूप प्रयत्न केले, मला कुठं कुठं फिरवलं, माझ्यासाठी किती प्रयत्न केले ना ते. तर मग देवाला तर ह्यांच्या पुढं हार मानावीच लागली, कारण ह्यांच्या प्रयत्नापुढं डॅडी म्हणजे जे माझे चाचू लागतात त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे. डॅडी, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल ना, thank you so much. I love you daddy, I love you. आता आपण मेन विषयाकडे वळूया. मी 3.5 वर्षाची असताना माझ्या तोंडातनं पहिला शब्द चाचू हा निघाला, कारण लोकांच्या बाळांच्या तोंडातनं पहिला शब्द आई किंवा बाबा निघतो ना, तर माझ्या बाबतीत असं नव्हतं. माझ्या तोंडून पहिला शब्द हा चाचू निघाला, कारण त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, ते मी शब्दात बयान नाही करू शकत. I love you daddy, म्हणजे चाचू.
जसं पुस्तकातलं पान पलटलं जातं तसंच मी खूप चांगली, माझी लाईफ खूप चांगली चालत होती. तर त्यानंतर माझ्या आयुष्याला एक उलांड लागलं. तर गाईस शब्द काही इग्नोर करा हा. तर मी अशीच बघता बघता आहे ना चकनी झाली, अशी अशी झालेली. तर माझ्या पप्पांना, माझ्या डॅडींना म्हणजे माझ्या चाचूंना का कळत नव्हतं काय करावं. माझे हे जे डोळे तुम्ही पाहताय ना आणि हे जे डोळे मला भेटले ते माझ्या डॅडींमुळं, माझ्या पप्पांमुळं शक्य झाले आहेत. कारण नाही तर मी आतापर्यंत चकनीच बघायची <laughs> म्हणजे तेव्हापासून जर माझं ऐन वक्तवर ऑपरेशन नसतं झालं तर. असेच माझे आयुष्याचे दिवस चालत होते आणि असेच माझ्या आयुष्यात घडामोडी येत होत्या, जात होत्या. तर आता मी माझ्या शिक्षणाचं तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, पण पूर्ण बघितला ना तर मग तुम्हाला कोणता क्षण इमोशनल वाटेल तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण वळूया शिक्षणाकडं. मी CBC बोर्डातून शिक्षण घेत होती. कसं तरी मी पहिली ते सातवी तिथं शिक्षण केलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही कोरोना आला आणि गावी मुंबई गावी मुंबई असंच चाललेलं आमचं. तर पप्पा म्हणाले आता गावीच राहायचं. तर पुढं माझं शिक्षण इथंच चालू झालं. कोणालाही वाटलं नव्हतं की पायल 10वी पास होईल. फक्त त्या 3 जणांना वाटलं होतं पायल पास होईल. पहिले तर माझे आजोबा, दुसरे माझे डॅडी जे माझे चाचू लागतात, आणि तिसरे म्हणजे आमच्या गावातले डॉक्टर, पर्सनल डॉक्टर. <laughs> या तिघांशिवाय ना कोणालाच वाटलं नव्हतं पायल पास होईल. त्या डॉक्टरांचं नाव मी तुम्हाला सांगते, चिखली गावातील डॉक्टर चेतन संसारे. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला हृदयापासून धन्यवाद. आणि तुम्ही मला खूप सपोर्ट केलाय, खूप म्हणजे प्रोत्साहन केलाय. असंच शिक्षण करता करता मी एक माझं यूट्यूब चॅनल खोललं. त्यावेळेस मला काहीच माहीत नव्हतं. माझा पहिला व्हिडिओ बड्डेचा टाकलेला, त्याला मला 100-200 व्ह्यूज असे आलेले, 50-100. तर ते व्ह्यूज काय असतात ते मला माहीत नव्हतं. यूट्यूबवर व्हिडिओ बनवल्यामुळं काय होतं मला माहीत नव्हतं. म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओज बनवायचे, थंबनेल बनवायचं, काय होतं काहीच नव्हतं माहिती. तर मी सहज म्हणजे व्ह्यूज आले तर दुसरा एक इंट्रोडक्शनचा व्हिडिओ टाकला, जो की तो पण गेला चांगला, म्हणजे त्याला पण चांगले व्ह्यूज आले. त्याच्यानंतर मग मी असंच टाकत गेली आणि अशीच माझी यूट्यूबची जर्नी चालू झाली.
तर आता तुम्हाला जी मी कशी वाटते तुम्हाला आताच्या वेळेला, की असंच व्हिडिओ टाकत टाकत माझी यूट्यूबची जर्नी स्टार्ट झाली आणि नंतर मग मी पाठी वळून नाही बघितलं, तर मी अजून व्हिडिओ प्रोत्साहनने टाकत गेली आणि तुम्ही त्या व्हिडिओजला तुम्ही लोकांनी खूप सपोर्ट केला. असंच मला सपोर्ट करत राहावा. हां, तर <laughs> इग्नोर इग्नोर हा इग्नोर गाईज. तर यूट्यूबवर मी खूप हताश झालेली आणि खूप प्रयत्न केल्यानंतर माझा एक व्हिडिओ व्हायरल गेला. त्याच्यानंतर मग मी परत व्हिडिओज टाकायला सुरुवात केली आणि बोलते हैं ना, किस्मत का दरवाजा कब खुल सकता है पता नहीं होता. याद रखना मेरी बात को, मेहनत करते रहो और पैसा कमाओ YouTube. और सुनो मैं क्या बोल रही हूँ, तुम्हाला माहिती का, माझं आहे ना, माझं स्वप्न आहे माझ्या आईला एक घर, माझ्या पप्पांना खूप सारा पैसा, असं सगळं मला यूट्यूबच्या पैशांनी द्यायचं आहे. गाडी, बंगला, सगळं. माझ्या पप्पांची, हां, डॅडींची स्वप्न पण मला खूप लवकरात लवकर पुरी करायची आहे. ते म्हणजे तुमच्या सपोर्टनी सगळं होऊ शकेल. तर मला प्लीज हात जोडून विनंती करते, मला सपोर्ट करा आणि thank you. Guys, तुम्हाला माझ्या आयुष्यातील कुठला क्षण इमोशनल वाटला तो मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला Subscribe करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तुम्ही मला असं सपोर्ट करा. Love you guys.